श्रावण महिना सुरू होताच आपण प्रत्येक सणांचे महत्त्व जाणून पूजा पाठ सर्व करतो. आणि आता बघा, भाद्रपद महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर तसंच आमच्या कॉलनीतील सुद्धा बाप्पा आहेत, तर आम्ही त्या ठिकाणीच आलेलो आहोत. तर कसे कार्यक्रम घेतले गेलेले आहे अशी बरीचशी माहिती आणि मी घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशाप्रकारे केलेली आहे आणि पहिल्यांदाच केली अशी पूजा, आमच्या घरामध्ये कोण कोण आलेलं आहे प्रसाद घेण्यासाठी, त्याचबरोबर छोटीशी खरेदी अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, कॉलनीमध्ये अशा प्रकारे गेम सुरू होता.
उखाणा घ्या, उखाणा. काय? अरे ते तर दर्शन झालं, ते नाव पण झालं. शायरी ती चुपचाप तुम्ही. हा, ते आले का? हम्म? हम्म. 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 जाता जाता पेरत होतो लसूण, तुम्हाला काय सांगू, माझ्या बायकोचं नाव घेतो शौचालयात बसून. बसा.
पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, ललितरावांचं नाव घेते तेच माझ्या सौभाग्याची शोभा.
क्या बात है.
आ गए, आ गए मेरे मौत का तमाशा देखने. एक कलम वाली भाई, ये बता, इसमें मुसलमान का खून, इसमें हिंदू का खून, इसमें बता मुसलमान का कौन सा है, हिंदू का कौन सा. एक कमल वाली मावशी, तुम्ही आउट व्हा. हा, एक दोन तीन स्टार्ट. सासरी माहेरी.
अशा प्रकारे वेगवेगळे कार्यक्रम आमच्या कॉलनीमध्ये घेण्यात आले आणि त्या कार्यक्रमांमध्ये बऱ्याच जणांनी भाग घेतलेला आहे. तर काही कार्यक्रमांमध्ये पैठणीसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे एक दोन तीन नंबर काढण्यात येतात आणि हा असा कार्यक्रम साजरा केला जातो. तर बघा, लहान असो अथवा मोठे असो, प्रत्येकाला वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी करून अशा प्रकारे कार्यक्रम करत असतात. तर हे जे आलेले आहेत अँकरिंग करणारे अजय गवळी म्हणून होते, त्यांना बोलवण्यात आलेले होते या कार्यक्रमासाठी. जवळजवळ हा कार्यक्रम एक वाजेपर्यंत चालला. तर बघा, कंटाळा आला नाही का, तर हे जे आलेले होते अँकरिंग करणारे यांनी सगळ्यांना खूप हसवलं आणि प्रत्येकाची टिंगल करणे किंवा हसवण्यासाठी काहीतरी बोलणे यामुळे कार्यक्रम खूप छान झालेला आहे.
सिरियसली का?
लगेच काय करतो रागाने? हा, फुगे वरती करायचं. हा, स्टार्ट आहे. एक, दोन, तीन, स्टार्ट. हा, जास्त दूर नाही पळायचं, मध्ये खेळायचं, जास्त दूर नाही पळायचंय, कार्पेटच्या बाहेर जायचंय, कार्पेटच्या बाहेर निघायचंय. मध्ये खेळा. उडाला, कबूतर उडाला, म्हैस उडाली.
तर अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमांमुळे सगळे एकत्र येतात आणि गप्पासुद्धा होतात आणि सहभागी झाल्यामुळे एक आनंद काही वेगळाच असतो.
बाटली म्हणून ती मला पाहून वटली. हा, एक, हा, रेडी आहात का? सेंटरलाच बादली. आता या गेम मध्ये मी बादली घेऊन पळून जाणार आहे. <laughs> एक, हा, बॉटल पडणार नाही, व्यवस्थित आहे. एक, आता फक्त दोन मिनिटच आहे, जे मागे होते तेच. एक.
अशा प्रकारे छान छान कार्यक्रम घेण्यात आले. तर बघा, मी काही बांगड्यांचीसुद्धा खरेदी केलेली आहे. तर खरं मी प्लेन बांगड्या घेण्यासाठी गेली होती, पण माझ्या नजरेत अशा प्रकारे बांगड्या पडल्या. तर यांना खडे आहेत. आता नवीनच प्रकार आहे हा आणि खूप सुंदर आहे. तर मी यामधील बऱ्याचशा बांगड्या घेतलेल्या आहेत. तर कलर कॉम्बिनेशन अगदी सुंदर सुंदर होते. तर अशी छोटीशी इथे खरेदी केलेली आहे. तर आता आज मंगळवार आहे आणि आज पूजा करायची होती, सत्यनारायण पूजा. तर बघा, घरीच मी केळीचं झाड लावलेलं आहे. तर त्याचीच काही पानं तोडायची होती आणि काही कर्दळीची तोडलेली आहेत. तर झाड काही खूप मोठं नाही, पण ठीक आहे, आपण दोन तीन पानं सहज तोडू शकतो असं माझं हे झाड आहे. तर अशा प्रकारे मी तीन पानं तोडली आणि बाकीची जी आहे कर्दळीची तोडली. सकाळची पूजा सुरू होती. तर आजची जी पूजा आहे ती माझ्या मुलींनी आणि मुलांनी दोघांनी मिळून केलेली आहे, कारण मला स्वयंपाक करायचा होता. तर स्वयंपाकामध्ये बरेच मेनू करण्यात आले. तर त्याच्या आधी थोडा नाश्तासुद्धा केला मुलांनी, कारण आज होती सत्यनारायण पूजा करायची होती आणि ती केली म्हणजे घरच्या घरी. तर बघा, कमी वेळामध्ये आम्ही भरपूर कामं केलेली आहेत. तर आज ठरवलं की बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहे आणि आपण प्रसादाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. त्यानिमित्ताने मित्रांना बोलवूया. तर माझ्या मुलाच्या मित्रांना बोलवलेलं आहे जेवणासाठी. तर बघू शकता, अशा प्रकारे सकाळची ही सुरुवात होती पूजेची तयारीची. तर पूजा जी आहे अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी कसं करू शकतो याबद्दलचे सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहे. सत्यनारायण पूजा बघा आपण ब्राह्मणांकडून सुद्धा करत असतो, परंतु आपण आपल्याकडे जर पोथी जर असेल वाचण्यासाठी तर आपण त्याच्यातून वाचून सुद्धा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो.
मेनू हे मी बरेच बनवले, त्यामध्ये कढी बनवलेली आहे, वरण भात, भाजी बटाट्याची आणि पनीरची भाजी, पुऱ्या बनवलेल्या आहे, श्रीखंड आणि शिरा बनवलेला होता प्रसादासाठी. तर हे पनीर आहे दोन लिटरमध्ये बनलेलं, तर अगदी घरीच बनवलं, तर आपल्याला सहज बनवता येतात, विक्रती आता सहसा एवढे बरोबर मिळत नाही. आणि अशा प्रकारे भजेसुद्धा तळण्यात आले. तर बघा अशा प्रकारे ही सुरुवात झालेली होती. हे सर्व बघून मला पूर्वीचे दिवस आठवले. ज्यावेळेस आम्ही लहान होतो म्हणजे पाचवी सहावीला, त्यावेळेससुद्धा आम्ही असंच बाप्पा जेव्हा घरी बसायचे तर सगळ्यांना जेवायला बोलवायचो कॉलनीमध्ये. तर बघा अशा प्रकारे जेवण झालं आणि हा शिव जो आहे तो थोडा लेट आला, शाळेत गेला होता. असं म्हणतात की आपल्या घरामध्ये जेव्हा बाप्पा विराजमान होतात तेव्हा आपण अशा प्रकारे कार्य केले पाहिजे. छोटं का असे ना आपण घरच्या घरी करू शकतो. तर अशा प्रकारे आम्ही शिवसोबत नंतर जेवण केलेलं आहे आणि सत्यनारायण पूजा केली, त्या ठिकाणी सुद्धा नैवेद्य अशा प्रकारे ठेवला. तर बघा मी गांधी मार्केटमधून आणि आमच्या कॅम्पातून काही कपडे खरेदी केले, काही रोजचे आहेत, असे सगळे स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. तर त्यामध्ये बरेचसे कपडे देवांचे आणि स्वतःसाठी अशी खरेदी केलेली आहे. नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, कारण मला देवांची वस्त्र वगैरे शिवायची आहेत, त्यामध्ये मी दाखवेलच. खूप सुंदर सुंदर घेतलेली आहेत. तर आज आहे बुधवार. तर बघा बुधवारच्या दिवशी मी काय केले, वरती टेरेसवर आली तर पाऊस सध्या खूप सुरू होता म्हणून बरीचशी स्वच्छता करता यायची नाही. आज थोडं मोकळं वाटलं मग म्हणून मी सगळी स्वच्छता केलेली आहे. तर हे झाड जे आहे आम्ही काही दिवसांपूर्वी लावलेलं होतं, त्याला आता खूप सुंदर फुलं आलेली आहेत. बघू शकता अगदी दोन कलरची आहेत, दोन रोपं आहेत आणि खूप यांची ग्रोथसुद्धा खूप छान झालेली आहे, कळ्यासुद्धा खूप आलेल्या आहेत. सध्या मी आमच्या गार्डनमधूनच फुलं बाप्पांना अर्पण करत आहे. तर त्याच्यामध्ये काही गुलाबी कलरची झाडं आहेत, तर फुलांची ती खूप सुंदर दिसतात फुलं, त्यांचा हार वगैरे सुद्धा मी करू शकते. त्याच्यानंतर एक जास्वंद आहे, तर ती मी जानेवारीमध्ये एक वर्ष झालेलं आहे, तर जवळजवळ चौदा पंधरा महिने होत आले असतील या झाडाला. तर अगदी छान ग्रोथ झालेली आहे. तर फांदीपासूनच मी हे रोप तयार केलं आणि अशा प्रकारे या माठामध्ये लावलेलं आहे. बघू शकता किती उंच वाढलेलं आहे, फांद्यासुद्धा भरपूर आलेल्या आहेत आणि याचं फुलसुद्धा अगदी सुंदर कलर आहे बरं का.
आज दिवसभराची कामं झाली आणि रात्री आरती असते आमच्या कॉलनीमध्ये साडेसात आठ वाजता. तर ती आरती वगैरे झाली आणि साडेनऊ वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. तर त्याआधी आम्ही सर्व आवरून घेतलं आणि साडेनऊ वाजता आम्ही या कार्यक्रमाला आलेलो आहोत. हिंदू धर्मामध्ये सुंदरकांडला अत्यंत महत्त्व आहे आणि हे ऐकल्याने आपल्या बऱ्याचशा समस्यांचं निवारण होत असतं आणि हनुमानजींना प्रिय असलेलं हे सुंदरकांड आहे. तर अशा प्रकारे या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ हा कार्यक्रम दोन अडीच तास चालला आणि खरं बसायची सवय आता मोडून गेलेली आहे आणि बसायला जमत नाही, कारण बऱ्याच जणांचे पाय वगैरे दुखतात, गुडघे दुखतात. परंतु आपण कुठलाही ग्रंथ म्हणा किंवा देवाधर्माचे महत्त्व हे सर्व काही आपल्याला माहिती करून घेण्यासाठी आपण ती सेवा नित्यनियमाने करत असतो आणि कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन त्याचा आस्वाद घेत असतो. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम सुंदररित्या चालू होता.
ये देवी हैं, इनको परेशान मत करो। देखो जैसे गई सकल तब सीता करन सो, लक्ष्मी जी का ही रूप है, वो पद्मावती निकली और सीता जी के रूप में आई। तो सीता जी ने अग्नि के कितने नाम लिए तो अग्नि वहां प्रकट हो गए। अग्नि ने कहा कि अभी तो आपने मेरे को हमारे को बुलाया।
अशा प्रकारे प्रत्येकांकडे पोथी देण्यात आलेली होती आणि त्या पोथीनुसारच वाचन सुरू होतं. तर खूप भारी वाटलं बरं का. आणि पहिल्यांदा मी अशा प्रकारे सुंदरकांडमध्ये बसून अशा प्रकारे ऐकलेलं आहे, कारण बऱ्याचदा होतं पण आपण लांब असलं का जात नाही, परंतु आपल्या अगदी जवळ जर असा कार्यक्रम झाला तर नक्कीच जाण्याचा प्रयत्न करा. तर आम्ही पाण्याच्या बॉटलसुद्धा या ठिकाणी आणलेल्या होत्या. तर असं म्हणण्यात आलं की ते पाण्याची बॉटल ओपन करून ठेवा आणि ते आता हे सुंदरकांड सुरू आहे ना, तर ते पूर्ण जे काही मंत्र आहे, स्तोत्र आहे, जी माहिती आहे सगळं त्या पाण्यामध्ये उतरेल आणि ते पाणी तुम्हाला नंतर कामा येईल महत्त्वाच्या वेळेस किंवा आजारी पडलं व्यक्ती तर. म्हणून आम्ही अशा प्रकारे बॉटल्स वगैरे ठेवल्या आणि त्या ओपन करून ठेवल्या होत्या. तर बघा अशा प्रकारे कार्यक्रम अगदी सुंदर झालेला आहे. आणि बघा आपण बाप्पांना बसवतो तर आपण नाच गाणे तर बरेच जण करतो, परंतु असे कार्यक्रमसुद्धा ठेवण्यात यावे, यामुळे सुद्धा आपली संस्कृती जपल्या जाते, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती होत असतात, आपल्या मुलांनासुद्धा बॅग कळतात खरं. आता आजची पिढी तुम्हाला माहितीच असेल की कशी झालेली आहे. आता मोबाईलमुळे बऱ्याचशा गोष्टी ह्या बदललेल्या आहेत, परंतु आपण जर त्यांना जर माहिती करून दिली तर त्यांना समजणार नाही का? समजेलच ना. अशा प्रकारे नाच गाणं झालं. त्याच्यानंतर आरती करण्यात आलेली आहे आणि आरती झाल्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम झाला. तर सर्वांना दूधसुद्धा देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आणखी एक कार्यक्रम राहिला होता, ते म्हणजे आमच्या कॉलनीतील एक ताई आहे, त्यांचा आज वाढदिवस होता. तर वाढदिवससुद्धा खूप छान प्रकारे केक कापून साजरा करण्यात आला. तर आमच्या कॉलनीतील लोक अशी आहेत की प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपून छान छान कार्यक्रम करतात. तर बघा आज आता किती वाजलेले आहेत, तर एवढा उशीर झाला आम्हाला घरी येण्यासाठी. असा आजचा हा ब्लॉग होता, तो तुम्हाला कसा वाटला, यातील कोणती गोष्ट तुम्हाला आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.